नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहतात सत्यस्पर्श न्यूज. आज शिराळा नगरपंचायत निवडणुकीतून एक मोठा अपडेट समोर आला आहे. राष्ट्रवादी पक्षांच्या प्रचारसभेत रणधीर नाईक यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत पुढील राजकीय वातावरण अधिक तापवलं आहे. शिराळा नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 12, 13 आणि 14 मधील प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माजी उपाध्यक्षा रणधीर नाईक यांनी भाषण करताना विरोधकांना चांगलंच धारेवर धरलं. त्यांनी स्पष्ट आरोप केला की नागपंचमीच्या मुद्द्यावर विरोधक दिशाभूल करत आहेत. खरी वस्तुस्थिती जनतेसमोर आली की त्यांची पळताभुई थोडी होईल. या सभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजित नाईक, विराज नाईक, माजी सभापती सम्राट नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रणधीर नाईक म्हणाले, शिराळ्यातील जनता सुज्ञ आहे. विकास करणाऱ्या हाताशी जनता राहणार. विरोधकांना सत्तेपेक्षा प्रतिष्ठेची आणि ईर्षेची भूक जास्त आहे. रणधीर नाईक म्हणाले, शिराळ्यातील जनता सुज्ञ आहे. विकास करणाऱ्या हाताशी जनता राहणार. विरोधकांना सत्तेपेक्षा प्रतिष्ठेची आणि ईर्षेची भूक जास्त आहे. सभेत बोलताना विराज नाईक यांनीही विकासाच्या मुद्द्यांवर भर देत सांगितले की माजी आमदार मानसिंगराव नाईक आणि शिवाजीराव नाईक यांच्या माध्यमातून शिराळा शहराच्या विकासाला मोठी गती मिळाली असून नगराध्यक्षपदासाठी अभिजित नाईक हे जनतेशी निगडीत, घराघराशी नाळ असलेले उमेदवार आहेत. त्यांनी आश्वासन दिले की शिराळा शहराच्या विकासासाठी पुढे निधी कधीही कमी पडू देणार नाही. सभेला विविध वॉर्डातील उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होतं आजचं शिराळ्यातील महत्त्वाचं राजकीय अपडेट. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.